MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथील विद्यार्थी परिषदेच्या मुख्यमंत्रीपदी सर्वात जास्त मते मिळवून कृष्णराज विनायक सावंत यांनी बाजी मारली, तर अत्यंत अटीतटीच्या झालेल्या उपमुख्यमंत्री पदासाठी समान मते मिळाल्यानं श्रावणी महादेव काटकर आणि आयुष राजेंद्र वीरकर या दोघांची सर्वानुमते उपमुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. शालेय जीवनात लोकशाहीचे धडे देण्याच्या दृष्टीने क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची स्थापना विद्यार्थी मतदानाच्या माध्यमातून करण्यात आली. अगदी लोकसभा विधानसभा प्रमाणे उमेदवारी अर्ज भरणे, प्रचार इत्यादी सर्व प्रक्रिया राबवून प्रत्यक्ष मतदान घेण्यात आले. क्रांतीवीर शाळेमध्ये विद्यार्थ्यांद्वारे प्रत्यक्ष मतदानातून केलेली मंत्रिमंडळ स्थापना पुढील प्रमाणे: मुख्यमंत्री कृष्णराज सावंत, उपमुख्यमंत्री श्रावणी काटकर आणि आयुष वीरकर, गृहमंत्री तनिष्क हनुमंत वीरकर, क्रीडामंत्री शर्वरी अजित सावंत, स्वच्छता मंत्री अनुष्का सतीश केवटे, अर्थमंत्री अक्षरा अमोल भोकरे, शिक्षणमंत्री प्रांजली रघुनाथ कोले, सहल मंत्री शुभम राजेंद्र कोडलकर, पोषण आहार मंत्री शिवम अनिल गोजारी, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शिक्षक दस्तगीर आतार आणि तुकाराम घाडगे यांनी काम केले. संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, शिक्षक आणि पालक प्रतिनिधी यांनी नवनिर्वाचित मित्रमंडळ पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. MAN CHOUFER NEWS उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.